बुलढाणा जिल्ह्यातील Motala तालुक्यात कोथळी शिवारात एका युवकाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. फारुख शहा सलीम शहा असे मृत युवकाचे नाव असून नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. Motala तालुक्यातील कोथळी शिवारात आज सकाळी एका युवकाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. जयपूर कोथळी रोडवरील जुन्या गावाजवळ रस्त्याच्या कडेला फारुख शहा सलीम शहा यांचा मृतदेह आढळून आला असून त्याची दुचाकी ही घटनास्थळी बाजूला पडलेली दिसून आली. मिळालेल्या माहितीनुसार फारुख शहा हा आपल्या नातेवाईकांना सोडवण्यासाठी लोणघाट येथे गेला होता. मात्र रात्रीपर्यंत तो घरी न परतल्याने कुटुंबियांनी शोध सुरू केला. शोधादरम्यान सकाळच्या सुमारास त्याचा मृतदेह आढळून आल्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. दरम्यान मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप करत नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच बोराखेडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. हा मृत्यू अपघातामुळे झाला की घातपाताचा प्रकार आहे याचा उलगडा पोलीस तपासानंतरच होणार आहे.
4 दिन पहले ही मेरा जो बड़ा साड़ू है, उसने हमारे फारूक शाह, सलीम शाह, उसके बाद में अरमान शाह, इस्माइल शाह नाबालिग, उसके बाद में जहांगीर शाह, बुढ़ान शाह, इन तीनों के नाम से प्रथम रिपोर्ट दिया और खुद ही मारा और उसके बाद में रिपोर्ट दिया. रिपोर्ट देने के बाद में ये बच्चा पानी खेत में देते देते रिपोर्ट देने के लिए 2 घंटे के बाद में गया और जाने के बाद में हमने खुद, मतलब मेरी घरवाली और फारूक शाह उसका मतलब भतीजा, ये दोनों ने जाके रिपोर्ट दी. रिपोर्ट देने के बाद में हम परसों के रोज़ फारूक शाह और जहांगीर शाह की ज़मानत कर मैंने खुद किया. हमारी मांगनी यही है कि सच्ची कार्रवाई हो, सत्य कार्रवाई हो और निष्पक्ष कार्रवाई हो और आरोपी जल्द से जल्द पकड़ा जाए.